शुभ सकाळ, नमस्कार मंडळी, मी वैदेही नेरुरकर खूप खूप स्वागत करते तुमच्या या नव्या कोरा व्हिडिओत. तर मंडळींनो, मी बुधवारच्या आमच्या आठवडी बाजारात ना केळी घेतलेलं आहे, तर त्यातलीच ना 4 केळी उरली, तर म्हटलं आता त्याचं काय करू, तर आता मी केळीचं शिकरण बनवतलं आहे. तर आपण आपल्या व्हिडिओ आता लगेच सुरुवात करूया. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करू मात्र विसरा नको. चला तर मग आपण आपल्या रेसिपीक लगेच सुरुवात करूया. तर ही 4 केळी होती ना, त्यांची आता मी साल काढून ना बारीक बारीक तुकडे करून थोडीशी अशी स्मॅश करून घेतलं आहे. आणि त्यानंतर इकडे गॅसवरती 1 लिटर आता दूध तापत ठेवते. दूध चांगला गरम करून उकळी काढून घेतलं आहे, एकदम गरम गरम असं. तर मी इकडे केळीची सालं काढून बारीक तुकडे करून जरासे स्मॅश करून घेतले. आता ह्याच्यात मी गरम दूध टाकतले. दूध चांगलं गरम झालेलं असा, ह्यात मी थोडा दूध टाकतले. 1 लिटर दूध गरम केलेलं आहे. आता जेवढं हवे आहे तेवढं मी टाकते ह्याच्यात. त्यानंतर साखर, जेवढं गोड हवे असतात तेवढी साखर. त्यानंतर माझ्याकडे काजू होते, तर मी यातनं काजू टाकते. काजू आणि बदाम पण टाकू शकतो आपण ह्याच्यात. त्यानंतर वेलची पूड होती, तयार केलेली मी वेलची पूड. वेलची चांगली तव्यावर भाजून त्यात साखर टाकून मिक्सरला लावून घेतलेलं आहे. तर आता ही जेवढी वेलची पूड हवी आहे तेवढी मी टाकते ह्यात. आणि माझ्याकडे हा एव्हरेस्टचा केशर होता, तर त्याच्यात थोडासा मी केशर पण टाकते. आणि आता ह्या चांगला मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यानंतर ह्या फ्रीजमध्ये थंड ठेवतले आणि थंड झाल्यानंतर आपला केळीचा शिकरण तयार असा. तर मंडळींनो, मी सकाळी 11 वाजता शिकरण बनवून फ्रीजमध्ये ठेवले. आता 5 वाजले संध्याकाळचे. तर बघू शकतास तुम्ही, बघा मस्त असा थंडगार शिकरण, केळीचा शिकरण तयार असा. तर तुम्ही पण असं नक्की एकदा बनवून बघा. तर मंडळींनो, हे बघा आपला शिकरण तयार असा केळीचा. तर तुमका ह्यो व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.